काय चोरायली का? हरभऱ्याचे ढाळे चोरणं झालं नाही का तुझे?
हरभऱ्याचे ढाळे चोराली वाटायला तुला?
हा.
चोरून नाही ग, शेतकऱ्याचा माल चोरून नाही, मागून येत असं.
असं का?
मागून ते विचारलं त्यांना घेऊ का म्हणून.
बरं बरं.
मी घ्या म्हणून सांगितले आपल्याला हरभऱ्याचे ढाळे.
हो का?
ये, तुला पाहिजेत का काही?
नाही, नको नको, तूच खा, मला नाही आवडत.
काय बरे?
नाही, मला जास्त आवडत नाही ग.
हा. अगं, खूप टेस्टी लागते खाऊन बघितल्यावर.
हो का? घे मग थोडेच, शेतकऱ्याचं जास्त नुकसान नको करू.
नाही नाही, नुकसान नाही करणार. थोडेसे लागेल तेवढे उगं थोडेसे.
हां.
आता इथपर्यंत आल्याच्या नंतर एवढं तर खायला पाहिजेच ना आपण.
इकडं कुठे आल्यात ग?
आम्ही आता त्रिधारेला जायचंय आपल्याला.
हां.
त्याच्यामुळं वाटामध्ये थोडे दिसले हरभऱ्याचे ढाळे. काकांना विचारलं, घेऊ का काका?
हां.
घ्या म्हणे, थोडेसेच घ्या. आपण तर कशाला जास्त घ्यायचे, त्यांची बिचारायचे, घ्या म्हणल्यावर.
हो ना.
हे बघ, एवढे घेतले.
बरं बरं, चला मग, बस झालं का?
ओके.
काय चोरायली का? हरभऱ्याचे ढाळे चोरणं झालं नाही का तुझे?
हरभऱ्याचे ढाळे चोराली वाटायला तुला?
हा.
चोरून नाही ग, शेतकऱ्याचा माल चोरून नाही, मागून येत असं.
असं का?
मागून ते विचारलं त्यांना घेऊ का म्हणून.
बरं बरं.
मी घ्या म्हणून सांगितले आपल्याला हरभऱ्याचे ढाळे.
हो का?
ये, तुला पाहिजेत का काही?
नाही, नको नको, तूच खा, मला नाही आवडत.
काय बरे?
नाही, मला जास्त आवडत नाही ग.
हा. अगं, खूप टेस्टी लागते खाऊन बघितल्यावर.
हो का? घे मग थोडेच, शेतकऱ्याचं जास्त नुकसान नको करू.
नाही नाही, नुकसान नाही करणार. थोडेसे लागेल तेवढे उगं थोडेसे.
हां.
आता इथपर्यंत आल्याच्या नंतर एवढं तर खायला पाहिजेच ना आपण.
इकडं कुठे आल्यात ग?
आम्ही आता त्रिधारेला जायचंय आपल्याला.
हां.
त्याच्यामुळं वाटामध्ये थोडे दिसले हरभऱ्याचे ढाळे. काकांना विचारलं, घेऊ का काका?
हां.
घ्या म्हणे, थोडेसेच घ्या. आपण तर कशाला जास्त घ्यायचे, त्यांची बिचारायचे, घ्या म्हणल्यावर.
हो ना.
हे बघ, एवढे घेतले.
बरं बरं, चला मग, बस झालं का?
ओके.
नमस्कार, मी श्याम ब्रह्मपुरीकर. आज या ठिकाणी अमावस्येचा दिवस आहे आणि विशेष म्हणजे आज प्रयागराजमध्ये लाखोच्या संख्येने भाविक भक्त स्नान करण्याकरिता प्रयागाच्या तटावर जाऊन स्नान करून या अमृत स्नानानं स्वतःचं जीवन उज्ज्वल बनवतात. आज आपण आलेलो आहोत त्रिधारा क्षेत्र, परभणीपासून अगदी 10 किलोमीटरवर हे गाव आहे आणि या गावामध्ये विशेषतः म्हणजे श्री ओंकारेश्वर महाराज यांच्या कृपाप्रसादाने आज या ठिकाणी अनेक मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. विशेष म्हणजे इथं त्रिवेणी संगम आहे. गंगा, सरस्वती आणि गोदावरी या तिन्हीचं उगम या ठिकाणी आहे. तर हजारो आणि लाखो संख्येनं मौनी अमावस्येच्या निमित्त भक्तगण आलेले आहेत. विशेष म्हणजे आपण इकडे पाहू शकतात, शनिदेवांचं मंदिर आहे. या ठिकाणी अतिशय जो कोणी ज्याला शनी साडेसातीचा त्रास असेल त्यांनी इथं समोर स्नान करून जर दर्शन घेतलं तर त्याची पीडा कमी होते. त्यानंतर दत्तात्रेयाचं मंदिर आहे.
तिथं समोरच आहे. हा.
हा, समोरच आहे.
अगदी समोरासमोर, कुंडांच्या समोर.
कुंडाच्या समोर आहे. आणि विशेष म्हणजे काय आहे की उंबराच्या झाडाखालून गंगा वाहते, सरस्वती.
असं, वा वा, हा.
अतिशय सुंदर असं ते मंदिर दत्तात्रेयांचं. औदुंबरामध्ये दत्तात्रेयांची मूर्ती आहे आणि तीही स्वयंभू आहे. या बाजूला, इकडल्या बाजूला देवाचं मंदिर, ओंकारेश्वर नाथांचं मंदिर आहे.
वर.
तरी मी सर्व भाविक भक्त मंडळीला सांगतो, म्हणजे सांगण्याची इच्छा करतो की ज्यांना कुणाला काहीही दोष असतील घरातले, त्यांनी दर अमावस्येला या ठिकाणी यायचं आहे आणि स्नान करायचं आहे. हजारो वर्षापासून इथं लाखो भाविक भक्त स्नान करून आपल्या जीवनाचं सार्थकता करतात. तुम्ही सुद्धा करा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं चॅनल कोणतं?
Dnyaneshwari Kagne. माझं डेली रुटीनचं चॅनल आहे.
Dnyaneshwari Kagne या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
Kagne, Kagne. हा. धन्यवाद, धन्यवाद बाबा. हा, चला.
कपडेही टाकू शकत नाही. तर काही लोक जे आहेत पाप दूर करण्यासाठी येतात, पण पापच करून जातात. ज्याच्यासाठी येतात ते वाढवतात.
आता मी एक अनुभव बघितला. मी ज्यावेळेस वरून खाली आले, एक जात होत्या, त्या चपाती येऊन पाय निसटला त्यांचा आणि त्या खाली पडल्या.
बघा म्हणजे
आता ते चिकट झालेलं असते. गहू पण आहे त्यामध्ये, तांदूळ पण आहे.
हा, बरोबर.
तांदूळ चिकट झालेले असते, त्यांचा पूर्ण पाय निसटला, ते तिथपर्यंत पडले. पण मी व्हिडिओमध्ये शूट घेतलं नाही.
बरोबर.
तर त्या बाबांनी आम्ही पण आल्यामुळे बोलतो.
हे बघा, आज मी सगळ्यांना सांगण्याची इच्छा करतोय की आपल्या गंगेचं प्रदूषण वाढू नये. काही लोक तुम्हाला सांगत असतील ब्राह्मण की कपडे टाकायला, पण शास्त्रामध्ये कुठेही उल्लेख नाही आहे. आणि त्या म्हणतात त्या पद्धतीनं इथं कुठेही प्रदूषण करू नका, घाण करू नका, स्नान करा, शुद्ध व्हा, पाप वाढू देऊ नका.
वा वा, छान.
एवढंच विनंती आहे.
नमस्कार.
या गोष्टी कळणं गरजेचं आहे.
हा, नाही, गरजेचं आहे ते.